कुडावे गावातील अंतर्गत रस्ता काँक्रिटीकरणाचे भूमिपूजन माजी आमदार मनोहरशेठ भोईर यांच्या हस्ते संपन्न. शनिवार दिनांक 13 जानेवारी 2024 रोजी उरण विधानसभेतील पनवेल तालुक्यातील कुडावे गावातील अंतर्गत रस्ता काँक्रिटीकरणाचे भूमिपूजन जिल्हाप्रमुख माजी आमदार मनोहरशेठ भोईर यांच्या हस्ते संपन्न झाले. सदर काम हे केंद्र सरकारच्या खासदार निधीतून मंजूर करण्यात आले होते. यावेळी कुडावे ग्रामस्थांच्या वतीने माजी आमदार श्री मनोहरशेठ भोईर व मान्यवरांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तर सदर विकास काम गावाच्या विकासासाठी अतिशय पोषक असून सर्व ग्रामस्थांच्या वापरासाठी सदर काम चांगल्या पद्धतीने करून घ्यावे अशी त्यांनी संबंधित अधिकारी व ठेकेदाराला सूचना केल्या. यावेळी पनवेल तालुका प्रमुख श्री रघुनाथ शेठ पाटील, उपतालुका संघटक श्री सुधीर पाटील, विभाग प्रमुख रोहिदास भोईर, सरपंच दीपक ठोंबरे, शाखा प्रमुख जनार्दन कोंडिलकर, माजी सरपंच रमेश हुद्दार, सदस्य सरिता संदीप पाटील, सदस्य धनश्री धनराज ठोंबरे, एकनाथ ठोंबरे, माऊली भोपी, उमेश ठोंबरे, राकेश ठोंबरे, माजी उपसरपंच सुभाष पाटील, माजी सदस्य प्रसाद भोपी, नांदगाव शाखा प्रमुख गणेश खुंटले, सुयोग खुंटले, गणेश भोईर, गुरुनाथ पाटील, निलेश खुंटले, तुकाराम ठोंबरे, संतोष भोपी, महादेव चौधरी, हितू शिसवे, प्रदीप खुंटले, जनार्दन ठोंबरे, विठ्ठल ठोंबरे, रमेश ठोंबरे व कार्यकर्ते उपस्थित होते. महामुंबईसह मिलिंद खारपाटील, पनवेल.